माझे नाव मनस्वी राजेश पाटील. मी इयत्ता चौथीतली विद्यार्थिनी आहे. माझ्या टीचरचे नाव पुष्पा राजपूत टीचर. लोकमान्य टिळकांबद्दल मी एक संगीत सादर करीत आहे. आओ बच्चों, तुम्हें दिखाए तस्वीर भारत शेर की, शेरों जैसी दहाड़ थी लोकमान्य टिळक की. बंदे में था दम, वंदे मातरम, बंदे में था दम, वंदे मातरम. चिखली गांव में गंगाधर पंत का बाल दुलारा था, पार्वताबाई का लाल जैसा प्यार दुलारा था. बचपन में अन्याय के खिलाफ जिसने आवाज उठाया था, कायदा कानून का पाठ अंग्रेजों को पढ़ाया था, कायदा कानून का पाठ अंग्रेजों को पढ़ाया था. इंसान की सवय जिसने दुनिया को सिखलाया था, इंसान की सवय जिसने दुनिया को सिखलाया था. बंदे में था दम, वंदे मातरम, बंदे में था दम, वंदे मातरम. स्वराज्य मेरा अधिकार है, स्वराज्य मेरा अधिकार है, अंग्रेजों को बतलाया था, अंग्रेजों को बतलाया था. गीत का रहस्य जिसने दुनिया को सिखलाया था, गीत का रहस्य जिसने दुनिया को सिखलाया था. बंदे में था दम, वंदे मातरम, बंदे में था दम, वंदे मातरम. धन्यवाद.
माझे नाव जान्हवी दीपक चौधरी. मी इयत्ता चौथीची विद्यार्थिनी आहे. माझ्या टीचरांचे नाव पुष्पा राजपूत टीचर आहे. टिळक म्हणजे ज्वलंत चेतना, टिळक म्हणजे सिंहगर्जना, टिळक म्हणजे करारी बाणा, टिळक म्हणजे लढण्याची प्रेरणा. आदरणीय लोकमान्य टिळकांना मी त्रिवार वंदन करते. उपस्थित सर्वांनाही मनपूर्वक वंदन करते व मी माझ्या भाषणाला सुरुवात करते. भारताचा इतिहास ज्या नावाशिवाय अपूर्ण आहे, त्याचे नुसते नाव घेतले तरी पूर अभिमानाने भरून येतो. असे व्यक्तिमत्व म्हणजे लोकमान्य बाळ गंगाधर टिळक. त्यांचा जन्म 23 जुलै 1856 रोजी रत्नागिरी जिल्ह्यातील चिखली या गावी झाला. तेजस्वी सूर्याचा जन्म झाला. तेजस्वी सूर्याने प्रखर तेजाने अन्यायाचा काळोख चिरला. हा तेजस्वी सूर्य म्हणजे लोकमान्य बाळ गंगाधर टिळक होय. टिळक हे भारतीय स्वातंत्र्य चळवळीतील पहिले नेते म्हणून ओळखले जाते. लोकमान्य टिळकांना लहानपणापासून अन्यायाची चीड होती. लोकमान्य टिळकांवर छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचारांवर प्रभाव होता. लोकमान्य टिळक स्वराज्याचे पहिले व प्रबळ पुरस्कर्ते होते. भारतात हे स्वातंत्र्य चळवळीतील एक मजबूत जहालवादी नेते होते. स्वराज्याशिवाय शक्य नाही असा त्यांचा ठाम विश्वास होता. 1 ऑगस्ट 1920 रोजी मुंबई येथे त्यांचे निधन झाले. धन्यवाद.
नमस्कार, माझे नाव अनन्या कैलास मोरे. माझ्या टीचरांचे नाव पुष्पा राजपूत टीचर. आज मी तुम्हाला लोकमान्य टिळकाबद्दल काही दोन शब्द सांगणार आहे. ते तुम्ही शांत चित्ताने ऐकावा अशी माझी नम्र विनंती. लोकमान्य टिळकांचे पूर्ण नाव बाळ गंगाधर टिळक असे होते. त्यांचा जन्म 23 जुलै 1856 रोजी रत्नागिरी जिल्ह्यातील चिखल या गावी झाला. त्यांच्या आईचे नाव पार्वतीबाई असे होते व वडिलांचे नाव गंगाधर टिळक. लोकमान्य टिळक आणि आगरकर यांनी मराठा व केसरी हे दोन वृत्तपत्र सुरू केले. लोकमान्य टिळकांनी सार्वजनिक गणेश उत्सव व शिवजयंती हे दोन उत्सव सुरू केले. लोकांनी त्यांना नेता म्हणून स्वीकार केल्यामुळे त्यांना लोकमान्य ही पदवी देण्यात आली. महात्मा गांधींनी त्यांना आधुनिक भारताचा निर्माता असे म्हटले. लोकमान्य टिळक हे स्वराज्याचे पहिले पुरस्कर्ते होते. 1 ऑगस्ट 1920 रोजी मुंबई येथे त्यांचे निधन झाले. जय हिंद, जय भारत.
देवाशी प्रवीण पाटील असे आहे. माझ्या टीचरांचे नाव पुष्पा राजपूत टीचर असे आहे. मी तुम्हाला टिळकांबद्दल एक छोटा संग्रह सांगणार आहे, ते तुम्ही शांत चित्ताने ऐकावे अशी माझी नम्र विनंती. टिळक शाळेत शिकत असताना एकदा गुरुजी मग्न होऊन शिकवत होते. तितक्यात त्यांचे लक्ष टिळकांकडे गेले. टिळक आणि त्यांचे शेजारी मुलगा गप्पा गोष्टी करत गुरुजींना दिसले. गुरुजींनी टिळकांना उभे केले आणि विचारले की मी आता जो पाठ शिकवला आहे तो तू आता मला सांग. टिळक उभे राहिले आणि गुरुजींनी शिकवलेला पाठ त्यांनी पूर्णपणे सांगितला. आता गुरुजी त्यांच्या मित्राकडे वळले आणि मित्राला सुद्धा सांगितले की आता मी जे शिकवले आहे ते तू आता मला सांग. मित्राला काही ते सांगता आले नाही. त्यावर गुरुजी म्हणाले, म्हणजे टिळक गप्पा गोष्टी करत नाही होते, तूच बोलत होतास. तेव्हा टिळक म्हणाले, आता मी तुला शिक्षा करणार. तेव्हा टिळक म्हणाले की नाही मी गुरुजी, मी सुद्धा त्याच्याबरोबर गप्पा गोष्टी करत होतो. गुरुजी म्हणाले, कसं शक्य आहे? तुला तर पाठ सांगता आला काय मी शिकवले ते. तेव्हा टिळक म्हणाले की मला एकदा वाचलेले, एकदा ऐकलेले लक्षात राहते, याचे तसे नाही आहे. हेच ते टिळक आहेत ज्यांनी आपल्याला घोषवाक्य दिले, स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि तो मी मिळवणारच, अशी सिंहगर्जना त्यांनी केली. धन्यवाद.
माझे नाव वर्षाली अमोल पाटील. मी इयत्ता चौथीची विद्यार्थिनी आहे. माझ्या टीचरांचे नाव Pushpa Rajput Mam. मी आज तुम्हाला लोकमान्य टिळकांविषयी काही दोन शब्द सांगणार आहे, ते तुम्ही शांत चित्ताने ऐकावे अशी माझी नम्र विनंती. स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि तो मी मिळवणारच, असे सिंह गर्जना करणारे लोकमान्य टिळक. त्यांचा जन्म लोकमान्य टिळक हे एक शिक्षक, वकील, क्रांतिकारी आणि सामाजिक कार्यकर्ता होते. त्यांचे पूर्ण नाव बाळ गंगाधर टिळक असे होते. त्यांचा जन्म महाराष्ट्रातील रत्नागिरी येथे 23 जुलै 1856 रोजी एका ब्राह्मण कुटुंबात झाला. ते लहानपणापासूनच अतिशय हुशार बुद्धीचे होते. धन्यवाद.
सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव तृप्ती आहे. लोकमान्य टिळक यांचे पूर्ण नाव बाळ गंगाधर टिळक असे होते. त्यांचा जन्म 23 जुलै 1856 रोजी रत्नागिरी जिल्ह्यातील चिखली या गावी झाला. महाराष्ट्राच्या मातीसाठी पार्वतीबाईच्या पोटी, महाराष्ट्राच्या मातीसाठी पार्वतीबाईच्या पोटी जन्मलेला वीर बालक म्हणजे टिळक, जन्मलेला वीर बालक म्हणजे टिळक. त्यांच्या वडिलांचे नाव गंगाधर टिळक व आईचे नाव पार्वताबाई असे होते.
त्यांनी केसरी व मराठा अशी दोन वृत्तपत्रे सुरू केली. लोकांनी एकत्र यावे म्हणून त्यांनी गणेशोत्सव व शिवजयंती सुरू केली. 1 ऑगस्ट 1920 रोजी लोकमान्य टिळक यांनी अखेरचा श्वास घेतला. लोकमान्य टिळक हे जहालमतवादी होते. त्यांनी इंग्रजांविरुद्ध बंड पुकारला. अशा या महान देशभक्तास माझे कोटी कोटी नमन. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सिद्ध हक्क आहे आणि तो मी मिळवणारच, असे सिंहगर्जना करणारे लोकमान्य टिळक यांचा जन्म 23 जुलै 1856 रोजी रत्नागिरी जिल्ह्यातील चिखल या गावी झाला. त्यांच्या वडिलांचे नाव बाळ गंगाधर टिळक असे, त्यांचे पूर्ण नाव बाळ गंगाधर टिळक असे होते. त्यांच्या वडिलांचे नाव गंगाधर टिळक असे होते. त्यांच्या आईचे नाव पार्वताबाई असे होते. त्यांनी व आगरकरांनी केसरी व मराठा हे दोन वृत्तपत्रे सुरू केली. त्यांनी गणेश उत्सव व शिवजयंती या सारखे उत्सवे सुरू केली. असे बोलून मी माझे दोन शब्द संपवते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
माझे नाव विठ्ठल नरेंद्र धनगर. आज मी लोकमान्य टिळक विषयी काही दोन शब्द सांगणार आहे, ते तुम्ही शांत चित्ताने ऐकावे. स्वराज्य माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि तो मी मिळवणारच, अशी सिंहगर्जना करून इंग्रजांना हतकून सोडवणारे थोर देशभक्त म्हणजे लोकमान्य टिळक. आज मी आपल्यासमोर भारतीय स्वातंत्र्यलढ्यातील टिळक यांची यशोगाथा सांगण्यास उभी राहिले. लोकमान्य टिळकांचा जन्म 23 जुलै 1856 रोजी रत्नागिरी जिल्ह्यातील चिखलगाव येथे झाला. त्यांचे पूर्ण नाव बाळ केशव गंगाधर टिळक असे होते. त्यांचे वडिलांचे नाव गंगाधर व आईचे नाव पार्वताबाई असे होते. लोकमान्य टिळक लहानपणापासून कुशाग्र बुद्धीचे होते. आत्मविश्वास आणि निर्धारपणा हे त्यांचे गुण होते. 1877 मधील त्याने पुण्याचे डेकोर कॉलेजमधून पदवी मिळवली. त्यांनी मराठा व केसरी हे वृत्तपत्रे सुरू केली. त्याने शेतकऱ्यांना एकत्र यावे म्हणून आवाहन केले. लोकांनी एकत्र यावे म्हणून त्याने सार्वजनिक गणेश उत्सव व शिवजयंती हे उत्सव सुरू केले. इंग्रज सरकारविरुद्ध आवाज उठवल्यामुळे त्यांना अनेकदा तुरुंगवास भोगावा लागला. मंडालेच्या तुरुंगात असताना त्यांनी गीता रहस्य हा ग्रंथ लिहिला. ब्रिटिश अधिकाऱ्यांनी त्यांना भारतीय अशांततेचे जनक असे म्हटले. 1 ऑगस्ट 1920 रोजी लोकमान्य टिळकांचे निधन झाले. भारतीय जनतेला स्वातंत्र्य मार्ग दाखविणारा दीपस्तंभ मावळला. जय हिंद, जय महाराष्ट्र.
माझा नमस्कार. माझे नाव कृतिका आहे. आज मी तुम्हाला लोकमान्य टिळकांबद्दल काही दोन शब्द सांगणार आहे, ते तुम्ही शांत चित्ताने ऐकावे अशी माझी नम्र विनंती. लोकमान्य स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि तो मी मिळवणारच, असे सिंहगर्जना करून इंग्रजांना हादरवून सोडणारे थोर देशभक्त म्हणजे लोकमान्य टिळक. लोकमान्य टिळक यांचा जन्म 23 जुलै 1856 रोजी रत्नागिरी जिल्ह्यातील चिखली येथे झाला. त्यांचे पूर्ण नाव बाळ गंगाधर टिळक असे होते व त्यांच्या वडिलांचे नाव गंगाधर टिळक व आईचे नाव पार्वताबाई होते. लोकमान्य टिळक हे लहानपणापासून हुशार होते. लोकमान्य टिळकांनी मंडालायाच्या तुरुंगात असताना गीता रहस्य नावाचा ग्रंथ लिहिला व त्यांनी केसरी मराठा दोन वृत्तपत्रे सुरू केली. असे बोलून मी माझे भाषण संपवते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सर्वांना नमस्कार. माझे नाव प्राची शरद जावरे. मी इयत्ता चौथीत शिकते. माझ्या टीचरांचे नाव Pushpa Rajput Madam. मी आज काय तुम्हाला लोकमान्य टिळकांविषयी काही दोन शब्द सांगणार आहे, ते तुम्ही शांत चित्ताने ऐकावे अशी माझी नम्र विनंती. स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध आहे. स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि तो मी मिळवणारच, आणि तो मी मिळवणारच, अशी सिंह गर्जना करणारे लोकमान्य टिळक. लोकमान्य टिळकांचा जन्म 23 जुलै 1856 रोजी एक रत्नागिरी जिल्ह्यातील चिखली या गावी झाला. त्यांचे पूर्ण नाव बाळ गंगाधर टिळक असे होते व त्यांच्या आईचे नाव पार्वताबाई होते आणि त्यांचे वडिलांचे नाव गंगाधर टिळक होते. लोक त्यांना लहानपणापासून बाळ असे म्हणत होते. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवते. जय हिंद, जय भारत.